आजच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक आरोग्य राखणे ही एक मोठी गरज बनली आहे. तणाव, चिंता, आत्मविश्वासाचा अभाव आणि सततची तुलना यामुळे अनेक जण मानसिकदृष्ट्या थकलेले असतात. पण काही साध्या रोजच्या सवयींमुळे आपण आपले मानसिक आरोग्य बळकट करू शकतो. परिस्थितीपेक्षा दृष्टिकोन महत्त्वाचा. जीवनात अडचणी येणारच, पण त्या अडचणींवर कसा प्रतिसाद देतो हे महत्त्वाचं. राग, भीती किंवा हेवा न ठेवता कृतज्ञता आणि सकारात्मक कृतीचा दृष्टिकोन ठेवा. जे आपल्या हातात नाही ते सोडून द्या. सतत अशा गोष्टींवर विचार करून त्रास करून घेणे टाळा ज्या आपल्या नियंत्रणात नाहीत. यामुळे मानसिक ऊर्जा वाचते आणि मन शांत राहते. बदल स्वीकारा. बदल अटळ आहे. त्याला विरोध न करता त्यातून शिकण्याची तयारी ठेवा. नवीन गोष्टी स्वीकारल्याने वैयक्तिक वाढ शक्य होते. स्वतःला माफ करा. प्रत्येक जण चुका करतो. त्या चुका शिकण्याची संधी मानून पुढे जा. स्वतःवर राग न धरता आत्ममाफीचा सराव करा. डिफॉल्ट मोडमध्ये जगू नका. आपण अनेकदा सवयीनुसार जगतो, विचार न करता. पण स्वतःच्या ध्येयानुसार जाणीवपूर्वक निर्णय घेणे हे खरे समाधान देते. नेहमी शिकण्यास तयार रहा. नवीन गोष्टी शिकणे, वेगवेगळ्या लोकांशी संवाद साधणे आणि विविध दृष्टिकोन समजावून घेणे हे मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे. स्थायिक समाधान शोधा. क्षणिक सुखांपेक्षा दीर्घकालीन समाधान महत्त्वाचे आहे. आपल्या मूल्यांशी सुसंगत ध्येय गाठण्याचा प्रयत्न करा. स्वतःची गोष्ट स्वतः लिहा. इतरांच्या यशाच्या गोष्टींमध्ये अडकू नका. स्वतःच्या प्रवासावर लक्ष केंद्रित करा. आत्मविश्वास आणि स्पष्टता वाढते. अपयश स्वीकारा. यशाच्या वाटेवर अपयश अपरिहार्य आहे. त्याला घाबरू नका, तर त्यातून शिकून पुढे जा. हेच खरे धैर्य आहे. परिपूर्णतेची वाट पाहू नका. योग्य वेळ येईपर्यंत थांबू नका. अपूर्णतेतही कृती करा. यश हे कृतीतूनच मिळते, परिपूर्णतेतून नाही. मानसिक आरोग्य ही केवळ डॉक्टराकडे जाण्याची गोष्ट नाही, तर रोजच्या सवयींमधून घडणारी प्रक्रिया आहे. या 10 सवयी आत्मसात केल्यास आपण अधिक शांत, समाधानी आणि सकारात्मक जीवन जगू शकतो.